पालखी इकडे घेऊन ये, दर्शनी बाकी इथे समोर.
Keep your hand like this, all of you. सगळ्या ग्रामस्थांनाही विनंती आहे की सगळ्यांनी आपला उजवा हात अ, हृदयावर ठेवायचा आहे आणि ह्या आषाढीच्या एकादशीच्या दिंडीनिमित्त आपण एक अ, शपथ घेणार आहोत. तुम्ही अ, ती शपथ माझ्या मागे म्हणायची आहे. All the student, please follow me. मी आज या मंगल समयी माझे आई वडील, ज्यांनी मला हे जीवन दिले, त्यांचे मनापासून आभार मानते.
आणि त्यांच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करून शपथ घेते की मी त्यांच्या कष्टाची आणि त्यागाची जाणीव ठेवीन. त्यांचा आणि मूल्यांचा मी नेहमी आदर करीन. त्यांच्या आरोग्याची आणि सुखाची मी नेहमी काळजी घेईन. मी त्यांना माझ्या प्रत्येक निर्णयात आणि यशात सहभागी करून घेईन. मी त्यांना कधीही दुखावणार नाही आणि त्यांच्या सन्मानाला धक्का लागणार नाही याची मी काळजी घेईन. मी त्यांच्या शिकवणीचे पालन करून एक चांगली व्यक्ती बनण्याचा प्रयत्न करीन. मी नेहमी त्यांच्या पाठीशी उभी राहीन, जसे ते माझ्या पाठीशी माझ्यासाठी जे केले आहे त्याची परतफेड करणे शक्य नसले तरीही मी माझ्या शेवटच्या श्वासापर्यंत त्यांचे ऋण मान्य करीन आणि त्यांच्या प्रती कृतज्ञ राहीन. ही शपथ मी आज पूर्ण निष्ठेने घेत आहे. रामकृष्ण हरी.